साबुदाणा वडा 15 रुपये, कचोरी 15 रुपये, दहीवडा 15 रुपये, मसाला डोसा 20 रुपये, सँडविच 18 ते 20 रुपये, वडा सांबार ऑमलेट 28 रुपये, व्हेज बिर्याणी 25 रुपये तर नॉनव्हेज बिर्याणी 35 रुपये, शाकाहारी थाळी 75 रुपये तर मांसाहारी थाळी 98 रुपये. हे मेन्यू कार्ड आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरचं. आता एवढंच नाही तर जेवण, नाश्ता, थंड गरम पेय असे एकूण 44 पदार्थांचं हे मेनू कार्ड असेल. यात VIPसाठी ठराविक दिवशी खास पदार्थही असतील आणि यासाठीच होणारा खर्च हा वर्षाकाठी तब्बल 6.5 कोटी रुपये इतका असेल. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा बंगल्यावर आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सागर या बंगल्यावर वर्षभरात होणाऱ्या खानपान सेवेसाठीच्या खर्चाची ही माहिती समोर आली. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर अन्न व पेय पुरवण्यासाठी राज्य सरकारने केटरर्सची नियुक्ती केली आहे. ajit pawar यांच्या बंगल्यावर 1.5 कोटी, devendra fadnavis यांच्या बंगल्यावर वार्षिक 1.5 कोटी रुपये खर्च करून केटरर्सची नियुक्ती केली आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बंगल्यासाठी 3.5 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. त्यामुळे तिन्ही निवासस्थानांसाठी एकूण खानपान खर्च अंदाजे 6.5 कोटी रुपये इतका येणार आहे. गेल्या वर्षी राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने शिंदे आणि फडणवीस यांच्या निवासस्थानी खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी 2 केटरर्स, छत्रपती केटरर्स आणि श्री सुखसागर हॉस्पिटॅलिटीची नियुक्ती करणारा सरकारी ठराव जारी केला होता. आता राज्य सरकारने एप्रिल 2025 पर्यंत ajit pawar यांचे शासकीय निवासस्थान देवगिरीसाठी छत्रधारी केटरर्सची नियुक्ती केली आहे. ऑर्डरचा एक भाग म्हणून देवगिरी येथील केटरर 44 नियमित वस्तू प्रदान करेल, ज्यात गरम आणि थंड पेय आणि स्नॅक्सचा समावेश असणार आहे. त्यामुळे आता वर्षा, सागर आणि देवगिरी या तिन्ही बंगल्यांवर खानपानाचा एकूण खर्च सुमारे 6.5 कोटी रुपये येईल. एप्रिल 2023मध्ये ajit pawar यांनी वर्षा येथे अन्न आणि पेय बिल अवघ्या 4 महिन्यात तब्बल 2 कोटी 68 लाख रुपयावर पोहोचल्याचा आरोप केला होता. खानपानाच्या खर्चावर त्यांनी टीका केली होती. आता तोच खर्च तुलनेने कमी झाल्याचं दिसत असलं तरी 6.5 कोटी रुपये तिघांच्या मिळून बंगल्यावर होणारा आकडाही काही कमी नाही आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर नेते, कार्यकर्ते आणि नागरिकांची गर्दी असते. त्यांच्या पाहुणचारासाठी हा खर्च केला जाणार आहे. विशेष म्हणजे खाण्यापिण्याच्या या वस्तू ठरलेल्या दरांपेक्षा जास्त दराने विकल्यास त्यासाठीचे पैसे हे मंजूर केले जाणार नाहीत, असंही GRमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आता या तीन नेत्यांच्या बंगल्यावर पाहुणचारासाठी मोठा खर्च होणार हे मात्र नक्की, आणि तिथे जाणाऱ्याला हा मेन्यू कार्ड, हे पदार्थ खायला मिळतील हेही नक्की. एकूणच हा होणारा खर्च आणि हा पाहुणचार याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा.